आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार दोन सातशे सत्तावीस कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय.
तर जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तर राज्यातील तेरा हजार दोनशे पंच्याहत्तर कृषी अधिकाऱ्यांना लॅपटॉपचे वाटप, गावातच शेतकऱ्यांची ऑनलाईन कामे पूर्ण होणार, कृषी विभागाची माहिती. एक ते एकोणीस डिसेंबर दरम्यान संसदेचे हिवाळी अधिवेशन, कामकाजाचे दिवस केवळ पंधरा दिवस असल्याने विरोधकांची सरकारवर टीका. रब्बीची केवळ दहा टक्के क्षेत्रात पेरणी, अवकाळी पावसामुळे लांबला हंगाम, अजूनही ओल असल्याने शेतकऱ्यांना पेरणीयोग्य वेळेची प्रतीक्षा. दहावी व बारावी परीक्षा खोलीमध्ये सीसीटीव्हीचे बंधन, नाशिक बोर्डाचे सहसचिव मच्छिंद्र कदम यांचे निर्देश. पावसाने शेतातील सारेच वाहून नेले, मदत तर दूरच, बँकेने दिली कर्जवसुलीची नोटीस. सिल्लोड तालुक्यातील वडोंगावमध्ये शेतकऱ्यांचा संताप. पूरग्रस्तांसाठी आणि अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचे महापॅकेज या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर ही मदत तीन हेक्टरपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर लवकरच ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कर्जमाफीचे आश्वासन सरकार पूर्ण करणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा व्यक्त केला निर्धार. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्चपर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचे आश्वासन या ठिकाणी पुन्हा एकदा दिले आहे. पाच लाख घरगुती ग्राहकांना सौर ऊर्जेसाठी अनुदान मिळणार. शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्यरेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती ग्राहकांकरता रूफटॉप सोलर योजना राबवण्यात येणार आहे. रेशन कार्डावरील अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठावन्न हजार लाभार्थ्यांची नावे करण्यात येणार कमी. राज्यातील शिधापत्रिकांचे दुरुस्तीकरण करून मृत लाभार्थ्यांचे नावे कमी करण्याचे काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. घोषित केलेली मदत म्हणजे शेतकऱ्यांची थट्टा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपयाची हेक्टरी मदत करण्याची अपेक्षा होती, परंतु पंजाबसारख्या राज्यामध्ये मदत होऊ शकते, मग महाराष्ट्र राज्यामध्ये मदत का होऊ शकत नाही, अशी टीका काँग्रेसचे विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
कांदा लागवडीवर धुक्याचा परिणाम. पावसाने उघडीप दिल्यानंतर आता शहरासह परिसरामध्ये थंडीचा जोर वाढला आहे. यामुळे पहाटेच्या दरम्यान धुके पडत असल्यामुळे कांदा पिकावर आणि इतर हिवाळी भाजीपाल्यावर थंडीचा या ठिकाणी परिणाम आपल्याला दिसून येत आहे. हमीभावाची आशा व अटीचा पेच, सी सी आयची खरेदी आठवड्याभरात. पुढील आठवड्याभरातच सी सी आयचे केंद्र सुरू होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये तीन दिवस सलग एक हजार तीनशे बारा शेतकऱ्यांच्या पिकांना फटका बसला. यामुळे शेतकऱ्यांचे अनोताक नुकसान झाले आहे. पीक विमा व नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यातून कर्ज खात्यामध्ये. शेतकऱ्यांना जे आहे नुक पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली, मात्र ही रक्कम खात्यामध्ये येताच अनेक बँकेंनी शेतकऱ्यांना माहिती न देता ती रक्कम परस्पर कर्ज खात्यामध्ये वळवल्याचे प्रकार उघडकीस.